हाय कीजिए। हेलो हेलो मैम, सर आपका नाम? शिवाजी। आपका मैम?
सीमा.
ओके, कहाँ से हो सर? मुंबई। मुंबई। चले फिर रस्सी पकड़ो मैम, चलो बोलो जय माता दी।
Hello family, welcome to the new vlog. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे बेस्ट डेस्टिनेशन फॉर वेकेशन काय आहे, म्हणजे कोणती अशी जागा आहे ते जिथे तुम्ही नक्की जायला हवं आणि ते मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
तो सर कुल्लू मनाली में राफ्टिंग मज़ा आया? हाँ जी हाँ जी।
ऑलरेडी तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असाल किती ब्युटिफुल असं लोकेशन आहे आणि डायविंग वगैरे सगळं करायचं आहे, यामध्ये रायडिंग करायची आहे मस्तपैकी. तर हा आहे मनाली, मनालीची ही जागा आहे, खूप सुंदर आहे जागा, नक्की जा तुम्ही. आता हे मी ॲक्च्युली मी पण गेलेले नाही, पण माझे भाऊजी आणि बहीण ते दोघे जाऊन आलेले आहेत. घर वगैरे तर इतके सुंदर, इतके छान आहेत. ते मुंबईहून गेले होते मनालीला आणि ऑलमोस्ट याला गेल्या वर्षी गेले होते ते, पण मला वेळच मिळाला नाही ते अपलोड करायला. पण आता विचार केला की आता लग्न झाल्यावरती भरपूर कपल जे आहे ते हनीमूनसाठी जाण्यासाठी म्हणजे शोधत असतात की बेस्ट डेस्टिनेशन कुठे आहे, कुठे जाऊ शकतो आपण एकदम. तर मनाली मला असं वाटतं खूप छान आहे आणि स्पेशली थंडीच्या दिवसामध्ये तर अजूनच मजा येते तिकडे, थंड थंड खूप, कारण मनाली येथे नेहमी थंडीच असते तशी आणि थंडीच्या दिवसात तर अजून जास्त थंडी असते आणि जितकं थंडी जास्त असते तितके फन जास्त असतं, एक्साइटमेंट जास्त असते.
तो सर कुल्लू मनाली में राफ्टिंग मज़ा आया? हाँ जी हाँ जी।
म्हणजे बाहेर फिरायचं, जेवायचं आणि बघण्यासाठी सीनरी तुम्ही पाहू शकता, इतके ब्युटिफुल आहेत ना, डेस्टिनेशन खूप ब्युटिफुल आहे एकदम. आता हे जे आहे ते व्हिडिओ काढण्यासाठीच तिने दहा हजार रुपये केलेले आहेत की तो जे नाविक आहे त्यांनी दहा हजार रुपये फक्त व्हिडिओ शूट करण्यासाठी घेतलेले आहे त्यांनी, कारण त्यांचे जे कॅमेरा वगैरे असतो ते एच डी असतो. आणि पहा हे घरं बघा, घरं म्हणजे असं लिटरली असं डोळ्याने पाहिलं तर किती सुंदर वाटत असेल ना. तर लिटरली बघा ना तुम्ही एकदा कसं घरं वाटतं ते, एक असं वाटतं ना एकावर एक एकावर एक घरं असे बसलेले आहेत ते. मग आता ते थोडेसे फिरायला आउटिंग वगैरे, थोडं देवस्थाने वगैरे वगैरे होते, असं नाही की फक्त सगळं असं फिरण्यासाठीच गेलेले त्यांनी. मंदिर वगैरे पण तिकडे खूप आहेत. तर आता ही गरम पाणी आहे दिसतं तुम्हाला, त्या गरम पाण्यामध्ये एक पोटली दिलेली आहे, त्यामध्ये थोडेसे तांदूळ वगैरे दिलेले आहेत आणि त्यामध्ये टाकताय जेणेकरून की ते बॉईल होऊन जातं. म्हणजे एक जसं मुंबईमध्ये आहे वज्रेश्वरीला, तिकडे पाण्याचे कुंड आहेत. त्या प्रकारे इकडे पण पाण्याचे कुंड वगैरे आहे, देवाचे मंदिरं वगैरे आहे जुने आपले हिस्टॉरिकल. आणि मनू नावाचा एक मंदिर आहे तिकडे. तर हे बघा ब्रिजवरती पाणी वगैरे खाली येत आहे, खूप छान आहे. म्हणजे असं ॲक्च्युली वेकेशनसाठी आता डिसेंबरमध्येही जर कोणाचा प्लॅन असेल डिसेंबरमध्ये पण भरपूर जण जे आहे ते वेकेशनसाठी जात असतात, कारण क्रिसमसमध्ये सुट्ट्या असतात मुलांची शाळा, तर त्यावेळेला किंवा आता तुळशी विवाह झालं की लग्न स्टार्ट होत असतात, मग नवीन कपलसाठी हनीमून प्लेसेस म्हणा किंवा फॅमिलीसाठी वेकेशन ट्रिप म्हणा, तर तिकडे आपण जाऊ शकतो. खूप चांगली जागा आहे, खूप सुंदर आहे. म्हणजे व्ह्यू तर असं एकदम खूप खूप अमेझिंग आहे. आणि तिकडचं आर्किटेक्चर असं आहे ना मंदिरचे वगैरे, जसं वाटतं की आपण भारताच्या बाहेर आलेले. थोडंसं मला वेगळं वाटलं फोटो क्लिप्समध्ये वगैरे पाहिलं त्यामध्ये. तर आता हे याचा अर्थ काय ॲक्च्युली मला पण माहिती नाही, ते काय करतायत असे, म्हणजे फक्त त्याला हात लावून त्याला ढकलत आपल्याला जायचं आहे. I don't know की काय हे ॲक्च्युली मला कळालं नाही, पण आहे काहीतरी. आणि फिरण्यासाठी खरंच खूप चांगली जागा आहे. आणि तिकीट वगैरे पण तेवढं काही नाही बाय, आता ह्यांनी एमर्जन्सीमध्ये प्लेननी गेलं होतं त्यामुळे थोडंसं कॉस्टली गेलेलं आहे, बट ऑलरेडी तुम्ही जर तिकीट वगैरे बुक केलं तर तो मला असं वाटतं चांगलीच आहे. आणि बाय ट्रेननी एक्झॅक्टली याची आयडिया मला पण नाही आहे की ट्रेन आहे का नाही तिकडे, पण मी फक्त लोकेशन सजेस्ट करायचा प्रयत्न करते. बा आहे एकदम खूप छान असं घरं वगैरे तर इतके छान आहेत ना तिकडचे. आणि तिकडे एकही घरांना असे म्हणायचे ना की खिडकी वगैरे नव्हतीच, कारण तिकडे गरजच पडत नाही ना खिडकीची, म्हणजे इतकी थंडी वगैरे असते, नेहमी थंडीचं वातावरण असतं तिकडे. तर उन्हाळ्यामध्ये पण खूप छान आहे आणि थंडीमध्ये पण खूप, थंडीमध्ये तर असे म्हणे की पूर्ण बर्फ जे आहे रस्त्यावर पडलेलं असतं तिकडे. तर खूप छान आहे, नक्की जा. आता इकडे मंदिर वगैरे आहे. मनू म्हणजे एक मंदिर आहे जे मनू म्हणजे एक जो पहिला मानव आहे या पृथ्वीवरती, तो मनू नावाचा व्यक्ती होता तो व्यक्ती. आणि त्याच्यानंतरच मग आपण सगळे मनूचीच संतान आहे म्हणून म्हणलं तरी काय हरकत नाही. आपण सगळे काय आहे, सगळे भावबंदकीच आहे, कारण या पृथ्वी तलावर फक्त एक जोडा आला होता, मनू आणि एक स्त्री, त्यांचं लग्न झालं. त्यानंतर जे आहे ते सगळं पृथ्वीचा निर्माण झालेले आहे, सगळे लोकसंख्या वाढलेली आहे. आता ते काळे गोरे याचा प्रभाव कसं पडून जातं बाय लोकेशन जसं आहे की साऊथकडे असेल तर काळे जास्त ऊन असतो तिकडे, म्हणून लोक काय असतात काळे असतात. ते जे नॅचरल वारा आहे, पाणी आहे, जिथेची प्रत्येक लोकेशनची पाणी टेस्ट वेगळी असते, वारा वेगळा असतो आणि ऊन वगैरे जास्त वेगळं असतं, त्यामुळे ते काळा पांढरा व्यक्तीचा कलर झालेला आहे. पण ऑल ओव्हर जर पाहायला जर असं एक लॉजिकली आपण पाहायला गेलं तर सगळे आपण आपले एकमेकाचे भावबंदकीच आहे आपण.
असं म्हणलं तरी काय हरकत नाही, कारण एकच जोडा आणि त्यापासूनच इतके लोक झालेले आहेत. असं कडी जसं नेटवर्कमध्ये असतो ना तसं एकला दोन, एकला दोन, दोनला चार असं. तर अशा प्रकारे बघा किती छान छान असं सुंदर बघायला तुम्हाला मिळतं इकडे. हा एक म्युझि म्युझियम टाईपमध्ये आहे जिथे देव पण आहेत. बघा आता ह्याची जे आहे ते कसं वाटतं, असं वाटतं ना की भारतामध्ये नाही, आपण कुठेतरी दुसरीकडे आलेली आहे. कारण ह्या सगळ्या गोष्टींना थोडंसं मला असं वेगळं वाटलं, त्याची आर्किटेक्चर म्हणा, कलर म्हणा. नाही तर आपण ऑलमोस्ट महारातले महाराष्ट्रामधले म्हणलं तर सगळे मंदिर वगैरे जे आपण पाहतो ते ऑलमोस्ट सेम येथून दिसून येतात. पण याचं थोडंसं मला काहीतरी वेगळं वाटलं. पण जा, लिटरली जा, खूप काही बघण्यासारखं आहे, फिरण्यासारखं पण आहे तिकडे. आणि तुम्ही जर तुमचं सीट वगैरे जर तुम्ही बुक केलं तिकडे हॉटेलमध्ये तर तुम्हाला गाईड वगैरे पण भेटून जातील. आता ताई आणि भाऊजी तर त्यांनी फर्स्ट टाईम गेले होते, पण त्यांनी गाईड हॉटेल वगैरे बुक केला होता ऑलरेडी. मग त्यांना गाईड जो आहे तो दिल्लीपर्यंत घ्यायला आले होते, ते रिसीव्ह करायला आले होते आणि पूर्ण सगळं त्यांनी दाखवलं. म्हणजे नवीन कपल जर कोणी गेलं तर त्यांना प्रॉब्लेम होणार नाही तिकडे. आरामशीर त्यांना जे आहे, जे काही लोकेशन आहे ते तुम्हाला पाहायला मिळेल. आणि तिकडे ॲड ऑन करण्यासाठी पण तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही की नाही आम्हाला गुगल करा, जे जे डेस्टिनेशन आहे तुम्हाला, म्हणजे मनालीमध्ये काय काय टुरिस्ट प्लेसेस आहे ते तुम्ही बघू शकता तिकडे. आणि त्याप्रमाणे तुम्हाला गायडन्स पण खूप चांगलं करतात तिकडचे गाईड. एकदम म्हणतात ना हंबल आणि सायलेंट असतात आणि एकदम हॅपी म मूडमध्ये ते सगळ्यांना दाखवत असतात. म्हणजे असं रागाराग करणे वगैरे असं काही हेच नव्हतं त्याच्यामध्ये. खूप चांगलं गाईड भेटले होते म्हणे ताई. आणि नक्की जा तुम्ही पण, खूप छान फिरण्यासाठी आहे. हे डोंगर किती छान वाटतात, पर्वत, पाणी आणि घर तर असं वाटत ते जसं एकावर एक बसलेले आहेत, ते घर नाही असं काहीतरी खेळणी नाही का आपण मांडतो अशा पद्धतीने असं वाटत होतं की जसं खेळणी ठेवलेली एकावरती एक, एकावरती एक असं बॉक्सचे. तर इतका छान तिकडे घर वगैरे आहे. प्रत्येक जागेची ठिकाणाची वैशिष्ट्य वेगळे असतात. बघा हे डोंगर प पर्वत आपले किती छान असं दिसतंय. आता ते जात आहे टॅक्सी किंवा कारमध्ये बसून दुसरीकडे जात आहे ते बघण्यासाठी. तर तेव्हा हे शूट केलेलं आहे. म्हणजे लिटरली असं पाहिलं तर असं वाटतं ना की खरंच आपण दुसऱ्या दुनियेमध्ये आलेलं आहे, इतका छान असं वाटतंय. तर तसं काही तुम्हाला फील करायचं असेल, आता हे बघा, हे जे आहे ना ॲपल लागलेले आहेत. आम्हाला ताईंनी फोटो पाठवले होते आणि व्हिडिओही पाहिलं पाठवलं होतं की बघा इकडे कसं ॲपल, हे ॲपलचे झाड आहे, दिसतंय का तुम्हाला एक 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 ते ॲपलचे झाड आहेत तिकडे. आणि काही ॲपल जे आहेत ना खाली पडलेले आहेत. हे बघा मणू मंदिर कसं आहे ते, म्हणजे जे मणू नावाचा जो पहिला व्यक्ती होता तिकडचं. आता हे सगळं असं वाटतं ना डरावणे पिक्चर, हॉ हॉरर मूवी जे असतात त्यामध्ये असे लावलेले असतात सगळं शिंगा विंगा, तर त्या पद्धतीनं त्या दिसतंय मला थोडंसं. पण बेस्ट लोकेशन आहे मनाली. आणि तिकडेच तुम्ही त्यांनी आजूबाजूला कुठेतरी अजून फिरायला गेले होते. तर खूप छान लोकेशन आहे बघा, घोड्यावरची सवारी वगैरे, जंगल.